सांगा तुम्ही कसं वाटलं तुम्हाला?
मला छान छान वाटलं.
तुला पण
छान वाटलं मला.
पाच जणीपैकी जे गेले होत्या तर पाच जणीपैकी चौघीचं माहेर तिथलंच आहे
हं. हो.
आणि फक्त आई. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर बघा, काल आई, काकू, ही आई आणि सिंधू आई, राधिका, हां, तर गेले होते सर्व इन भेटीला, आहे ना?
इन भेटीला गेलती.
कशाला गेले तुम्ही?
ते सांगा ना, इन भेट.
इन भेटीले इन भेट
इन
हां, तर इन भेट, हां, तर कोणी
साखर भेट.
इन भेट म्हणते कोण,
इन
हां विहीन भेट म्हणतात कोणी, कोणी
साखर भेट म्हणते.
कोणी कोणी साखर भेट.
इन भेट म्हणतात. तर वेगवेगळ्या वेगळे वेगवेगळ्या नाव आहेत, कोणी साखर भेट म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि अशा प्रकारचे सर्व आज काल गेले, रात्रभर मुक्काम राहिले आणि आज आलेले, आई वगैरे सर्वजण आलेले. तर मग कसं काय झालं तुमचा तिथला प्रवास
चांगला झाला.
आणि काय असतात इन भेटमध्ये?
पुरणपोळी.
खाण्याचं झालं. इन भेटमध्ये काय काय झालं?
मग काय साड्या घेतल्या, बांगड्या भरल्या.
हां, आणखी
पिसा दिले.
पिसं दिले.
हो.
आणखी काय झालं?
जेवण केलं.
चांगलं म्हणजे कालचं जेवण, संध्याकाळचं,
पुरणाच्या पोळीचं.
कालचं जेवण कुठलं?
पुरणाच्या पोळीचं.
हां, आज सकाळचं
सकाळचं शिरा.
शिरा. तर अशा प्रकारे सर्व जेवण झालं. दोन पाहुणचार घेतले त्यांनी आणि चौघी जण गेल्या होत्या जाताना, येताना वापस तिघी जणी आल्या.
हो. हो हो.
तर एक हां, तर मोठे तिथं मोठे तिथं राहिलेले आहे.
एक तिथं राहील ना बाई, माहेरात राहील ना, त्या बाईचं माहेर आहे.
सिंधू मोठे तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
त्या बाईचं माहेर आहे ना.
सिंधू मोठेला एक दोन वेळा वडा वगैरे घातलेला आहे ना फ्रंटमध्ये. आणि तिथलं माहेर सिंधुआईचं ते आहे.
हो.
या आईचं पण माहेर तिकडचंच आहे, पिंजरचं, आणि काकूचं माहेर पण तेच आहे आणि
हो.
माझं पण तेच आहे.
राधिकाचं माहेर पण तिकडं तेच आहे. तर जवळपास जे चौघी पाच जणीपैकी जे गेले होत्या तर पाच जणीपैकी चौघीचं माहेर तिथलंच आहे
हं. हो.
आणि फक्त आईचं माहेर तुम्ही पाहिलं असेल जालन्याचं आहे.
हो.
आई जालन्याला जाते नेहमी. तर अशा प्रकारे सर्व जणांचं चांगलं झालेलं आहे, जे इनभेट वगैरे चांगलं झालेलं आहे.
हो.
तिथं जेवण वगैरे केलेलं त्यांनी सर्व आणि साड्या पण घालून घातल्या. तर साड्या कोणत्या, तर जे त्यांनी सांगितलं, काय सांगितलं तुम्हाला, साड्या फक्त घालूनच पाठवलं वाटतं डायरेक्ट.
हो, साड्या नेसून साड्या नेसून आलं ना.
हां, तर नेसूनच आलेलं आहे. बघा अशा प्रकारे साड्या वगैरे चांगल्या घेतलेल्या आहे आणि सर्व आवडीच्या घेतलेल्या आहे ना,
हो. हो. हो.
आवडीनुसार. आणि विशेष म्हणजे आणखी दोन दिवस चांगल्या प्रकारचा झालेला त्याचा प्रवास.
हो.
आणि जवळपास प्रत्येकजण दोघीजणी आपापल्या माहेरी पण जाऊन आलेल्या आहे.
हो.
म्हणजे इनीला भेटून आल्या आणि माहेरीला भेटून आलेल्या आहे, आईच्या भेटी पण घेतलेल्या आहे.
माहेरी.
आणि राधिकाचं जसं माहेर गेली होती तसेच आई काकू सर्वजण माहेरला गेले होते आणि इनीच्या घरी पण गेले होते. तर विशेष व्हिडिओमध्ये तेच सांगायचं आहे की बा राधिका जसं माहेर आहे तसंच काकूचं पण आईचं पण तिकडचंच माहेर आहे. आणि एक चांगल्या प्रकारचं याचं झालेलं आहे सर्व कार्यक्रम. तर आमच्या इकडे असे कार्यक्रम चालूच राहतात बऱ्याच वेळा. आता याच्यानंतर आपल्याला करायचं आहे ना,
हो, आता आपल्या घरी येतील ते.
तर जसं आई काकू सर्वजण गेले, हां सर्वजण जसं तिकडे गेले तर मग आता ते येणार आहे.
आधी ते नेलं तर इकडं आलं.
ते आपल्या घरी आणच ते येणार आहेत आता.
हां
आता ते न्यायला जायचे, नंतर ते येतील.
हो.
तर पंधरा दिवस किंवा एक महिना,
हं.
येतील ना.
पंधरा दिवसांना आणायला जायचं आहे.
हो.
त्याला आणल्यावर ते पण तुम्हाला दाखवणार त्याचं कशा प्रकारचं.
हम्म.
आता तिकडे मी गेलो नव्हतो, नाही तर तिकडे जर गेलो असतं तुम्हाला सांगितलं असतं, तिथं शूट घेतला असता मी, कारण तुम्हाला काल सांगितलं होतं मी तिकडे जाणार नाही म्हणून. मग सांगा तुम्ही कसं वाटलं तुम्हाला?
मला छान छान वाटलं.
तुला पण?
छान वाटलं मला.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं एक हे असते. बऱ्याच वेळा लग्न वगैरे झालं तर रसम असते आमच्या इकडं. आणि आता काही जणांच्या इकडे असते, काही जणांच्या इकडे नसतात. तर काही जण विन भेट म्हणतात, काही म्हणतात इन भेट,
साखर.
साखर भेट.
साखर भेट, अशा प्रकारचे सर्व कार्यक्रम वगैरे असतात. आणि जे आपल्याला इकडून आपण जसे कार्यक्रम केले तसे त्याला करायला लागतात, त्यांना जसे केले तसे आपल्याला करायला लागतात. आणि विशेष म्हणजे सर्व बॅग वगैरे घेऊन आलेले आहे आत्ता.
उशीर झाला.
आणि जवळपास आता त्याला वाजले आहे नऊ.
नऊ वाजले, नऊ.
हे बघा नऊ वाजून पाच दहा मिनिटं झालेले. तर असा उशीर झाला, खूप उशीर झालेला आहे.
एसटीच उशिरा ना.
हां, तर गावातला आमचा हल्टिंग टाईम असते, हल्टिंग टाईम आणि ते आलेला आहे.
हो, हलटी.
आणि जवळपास जास्त दूर पण नाही तसं, त्याच्यामुळे त्या हल्टिंगला संध्याकाळच्या टायमाला आले आहे. पंचवीस किलोमीटर अंतर आहे.
बाबाजी बाबाजीचा फोटो नाही
आजी याल सोबत?
हो.
आहे तिथे आतमध्ये.
बाबाजी तिकडे आहे, म्हणजे आईची काकूची आई तिकडे झालेलं आहे. आणि जवळपास सर्वजण माहेरला गेले आणि चांगलं त्याचं भेटी वगैरे झाल्या चांगल्या, म्हणजे सर्वांना चांगलं वाटलं की बा एक इनभेट जर झाली, पाहुणचार झाला आणि आपापल्या आईच्या भेटी पण झाल्या. सर्वजणाला एक चांगलं वाटलं. आणि विशेष म्हणजे आता रक्षाबंधन पण येत आहे. रक्षाबंधनच्या हिशोबानं सर्वाला पण वेगवेगळे जे असतात किंवा भेटी वगैरे ते भेट झालेले पण एक आहेच.
मग रक्षाबंधनला
जाईन ना ते.
हां, तर रक्षाबंधन राधिका जाणार आहे.
हो.
आईला जायचं काम नाही आहे आता.
नाही.
भाऊ आलेला आहे
हां, कारण आता नवीन रक्षाबंधन आलं इकडं, तर पहिलं रक्षाबंधन आहे विशेष राधिकाचं.
पहिलं.
आणि त्यासाठी पण अभि वगैरे किंवा ओम वगैरे घ्यायला येणार आहे, त्यावेळेचा शूट दाखवणार आहे. आणि आईचं कसं या बारीनं मामा जर आले तर येतील, नाहीतर मग ऑनलाईनच होणार आहे. तिकडून राखी वगैरे येईल.
हं.
आणि तिकडे पाहिलं असेल मी आपल्या मनीषाताईच्या व्हिडिओमध्ये, त्यानं सांगितलेलं आहे कोण येणार, कोणाचा नंबर लागणार.
हो.
आणि ओमनं पण सांगितलेलं आहे की रोहिणी जाणार की नाही जाणार, कोणीकडे जाणार.
राम. हो.
आणि कोमल पण, कोमलच्या घरचे येणार आहे का कोमल जाणार आहे तिकडं तर.
हो. तुम्हाला जाणार आहे ना तिकडं.
आणि रामचा विचार चालू आहे तिकडं मनीषाताईच्या घरचं, मनीषा वहिनीच्या घरी जायचा.
हो.
तर ते पण एक शूट राहणार आहे तुम्हाला तिकडचं जर पाहायचं असलं तर.
हो.
आणि आईच्या घरचे पण येतील, मामा वगैरे येणार आहेत तिकडचं, तर ते पण आले तर ते पण शूटमध्ये दाखवणार तुम्ही. आणि रक्षाबंधनचा आता विशेष आलेलाच आहे, तर आपापल्या प्रत्येक जण बहीण भावाला येतातच कोणी राखी वगैरे बांधायला सर्वजण. तर चांगल्या प्रकारचं झालं नाही तुमचा इन भेटीचा कार्यक्रम
हो.
सर्व झालेला जवळपास. इनभेटमध्ये आता विशेष असं चालूच राहते है ना, एक डावच असते है ना.
एकदा आवाज पहिल्यांदा. हो. आता जाणं येणं मोकळं झालं.
हां, म्हणजे ते कसं असते पहिल्यांदा जसं जातात ना चांगलं वाटते पहिल्यांदा.
हा.
आणि पहिले जो असते जाण्याचा मान तो चांगला असते.
हं.
हां, त्याच्यानंतर मग असं काही झालं काही मोकळं राहते, भेट वगैरे झालेलं असते, बोलणं झालेलं असते.
हं.
विशेष म्हणजे इन भेट म्हणजे बोलणंच करण्यासाठी असते की चला बा थोडंसं बोलणं वगैरे होईल सर्वाचं आणि मोकळेपणाने इथं जाता येईल, कधी आले तर चांगलं बोलता येईल.
हो.
तर अशा प्रकारचं आहे. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा. फेसबुकची I D आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. आणि आपले व्हिडिओ कंटिन्यू चालूच राहणार आहे. हा व्हिडिओ स्पेशल होता की बा चला कालच्या व्हिडिओ सांगितलं की इन भेटीला वगैरे जाणार आहे आणि बरंचसं तुम्हाला माहिती पण देणार आहे. मी जर असतो तिकडचं कार्यक्रम का झाला ते पण दाखवलं असतं शूटमध्ये. मीच माझं काही जाणं झालं नाही तिकडं, त्याच्यामुळे तुम्हाला शूटमध्ये काही जास्त दाखवलं नाही तिकडं. तर चला म्हटलं ठीक आहे, एक प्रकारचं तुम्हाला साड्या वगैरे आहे तर ते बघायला भेटलंच असेल व्हिडिओमध्ये, कारण नेसून आलं तर.
हं.
मग आता परत नसते याची आहे ना, परत त्याला बोलावं लागणार.
नाही, एकदाच असते ना.
हां, एकदाच असते.
तर ते आपल्या घरी एकदा येतील ना.
आधी ते नेलं, आता आपल्याला आणावं लागते.
हम्म? आपल्याला पण घेऊन यावं लागणार आहे.
त्याचा मान केला ते मग.
मान असते ना मोठं, नाही करावं लागणार आहे, आपल्याला पण करावं लागणार आहे.
मग तुला कसं वाटलं माहेरला जाऊन?
छान वाटलं.
छान वाटलं?
हो.
तुला फरकच पडला डायरेक्ट एकदम खुश झाले तू एक दिवस <laughs> झाले तर. हा तर तू लाईटाच्या अपोजिट साईडमुळे आहे ना, त्यामुळे थोडासा फरक वाटत आहे, अंधार पडते लाईटाच्या अपोजिट असला तर. आणि राधिकाच नाही तर सर्वजण खुश झाले का सर्वांचे माहेर तिकडचेच आहे. <laughs> एक रात्र जरी जाऊन आले सर्वजण तरी त्याच्यासाठी खूप भावनिक असते आणि सर्वाला भेटी वगैरे होतात, चांगलं वाटते. आणि यायला जायला पाहिजेच, कारण दोन तीन महिन्यातून किंवा पाच सहा महिन्यातून वर्षातून तर भेटी व्हायला पाहिजेच, यासाठी तेव्हा चांगलं वाटते. तर चला मित्रांनो, कंटिन्यू भेटूया आपण आपल्या शूटमध्ये. तर काही कमेंटमध्ये तुम्हाला असेल व्हिडिओमध्ये तर नक्की सांगा आम्हाला, जेणेकरून आमची तुमची कमेंट वाचू आम्ही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगितलं तर आम्ही तो व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. कारण बरेचसे जणांचे कमेंट येतात की आम्हाला हा व्हिडिओ दाखवा, तो व्हिडिओ दाखवा. आता जे आमचं ट्रे ट्रेनमध्ये असते किंवा कार्यक्रम वगैरे असतात तर त्याचे व्हिडिओ पण देतो आम्ही. आणि एखाद्या बारनं काही रेसिपीचे व्हिडिओ व्हिडिओ असले तर ते पण देतो. आणि एखादे धार्मिक वगैरे व्हिडिओ असले ते पण देतो, की जसे पूजा वगैरे झाली. आता विशेष म्हणजे श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यातनी पण
तर पंचमीचा नागोबाचा.
हां तर नागपंचमीचं पण आलेलं आहे मधात.
हम्म.
श्रावण महिना कंटिन्यू चालू आहे, तर नागपंचमीचं पण तुम्हाला शूट वगैरे येईल एखादा चांगलं रांगोळी वगैरे झालं, त्यानंतर कशा प्रकारचे आम्ही नागपंचमी आमच्या इकडे साजरी करतो ते पण दाखवणार आहे.
हो.
आणि बरेचसे व्हिडिओ आहे जे तुम्हाला द सण उत्सवानिमित्त चालू राहणार आहे. आणि याचे थोडेसे चेहरे वगैरे एसटीन प्रवास कोणाला डायरेक्ट थोडंसं सुकलेलं वाटत आहे मला, <laughs> कारण प्रवास झालेलाच आहे शेवटी, ला लांबचा असो जवळचा असो.
आणि ते गाडी येते कशीच्या कशी, आपरत गाडी येते सर.
आपटत येते गाडी.
हल्टिंग गाडी तसंच असते टायमिंग.
हो, त्यात काही सवारी राहत नाही, काही नाही.
आणि त्या रस्ते पण रस्ते पण जर चांगले असले तर ठीक, रस्ता जर खराब असला तर मग
रस्ता खराब नाही झाला काय झाला? खराबच झालाय ते.
रस्ता चांगला आहे पण ते सवाऱ्या राहत नाही ना.
थोडाफार असते, कारण जुने रस्ते आहेत.
हा, दबाव नाही राहत त्या गाडीत वजन.
तसं पाहिलं तर अंतर खूप जास्त नाही आहे, आहे ना, पण तरी पण झटक्यामुळे किंवा मग रात्रीचा प्रवास असला टाईम लागतेच.
नाही.
हां, तर चला मित्रांनो, इकडेच बाय कर सर्वांना, सर्वांना बाय केलेला आहे. चला मित्र मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय बाय. माझा बाय बाय घेऊन घ्या इकडे सर्वांना.